नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी, गुरुपौर्णिमेचं व्रत कसं करावं, अगदी सात्विक आणि सविस्तरपणे. चला तर ही माहिती घेऊया.
गुरुपौर्णिमा व्रत कसे करावे? सकाळी लवकर उठून स्नान करून घर स्वच्छ करून घ्यावे. एखाद्या पवित्र ठिकाणी बसून अभ्यास करा. सफेद वस्त्र अंथरून त्यावर पूर्वोत्तर म्हणजेच पूर्व पश्चिम किंवा दक्षिणोत्तर अर्थातच दक्षिण उत्तर गंधाने 12-12 रेघा ओढून व्यासपीठ तयार करा. तत्पूर्वी गुरुपरंपरा सिद्ध्यर्थ व्यासपूजा करिष्ये हा मंत्र जपा. नंतर दाही दिशांना अक्षता टाका. आता ब्रह्मा, व्यास, शुकदेव, शुक्रदेव, गोविंदस्वामी आणि शंकराचार्यांच्या नावाने मंत्रपूजा करा. नंतर आपले गुरु किंवा त्यांच्या प्रतिमेची पूजा करून दक्षिणा द्या. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावे? या दिवशी केवळ गुरु म्हणजे शिक्षकच नाही तर आई, वडील, मोठ्या भाऊ बहिणींची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी वस्त्र, फळ, फुले, हार अर्पण करून गुरूंचा आशीर्वाद मिळवला जातो. कारण गुरूंचा आशीर्वाद हा विद्यार्थ्यांसाठी कल्याणकारी आणि ज्ञानवर्धक ठरतो. व्यासांनी रचलेल्या ग्रंथाचा अभ्यास मनन करून त्यांच्या उपदेशांचे आचरण केले पाहिजे. हा सण म्हणजे अंधश्रद्धा नसून गुरुप्रती दाखवलेला विश्वास आणि आदर आहे.
पाहिलं तर मंडळींनो, अगदी सविस्तरपणे मी गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी हे सांगितलं आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. यावरचे सर्व व्हिडिओज तुमच्या आप्तेष्टांना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण यापुढचे सर्व व्हिडिओ जेव्हा यूट्यूबवरती आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.